रोशन शिक्षण संकुलात नवरात्र ब्रतुकम्मा भोंडला चा उत्साही जल्लोष. येथील रोशन शिक्षण संकुलमध्ये नवरात्र उत्सव आणि ब्रतुकम्मा महाभोंडला कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या पारंपरिक कार्यक्रमामुळे संकुलात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेचे मुख्याध्यापक बी जे इंगळगी सर यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून करण्यात आली. यावेळी ब्रतुकम्मा कार्यक्रमासाठी प्रशालेतील महिला शिक्षिकांनी आणि विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या फुलांचे सुंदर सादरीकरण केले, जे उपस्थितांसाठी खास आकर्षण ठरले. रोशन शिक्षण संकुलातील सर्व मुलींनी भोंडला गीतावर तसेच गरबा नृत्यावर सुंदर ठेका धरून नृत्य सादर केले. त्यांच्या उत्साही नृत्याने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. पालकांनी देखील या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आपल्या पाल्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन दिले आणि कार्यक्रमाचा आनंद घेतला. एकंदरीत पारंपरिक आणि सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करणारा हा नवरात्र ब्रतुकम्मा भोंडला उत्सव अत्यंत उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पडला.